Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 नोव्हेंबर म्हणजेच रविवारी आहे कार्तिकी किंवा प्रबोधिनी एकादशी व्रत. मराठी वर्षात चातुर्मासाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधन उत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हटले जाते. हीच ती पवित्र तिथी ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समारोप होतो. याच दिवशी तुळशी विवाह, साखरपुडे, मुंडन आणि विवाह यासारखे शुभ कार्यांना सुरुवात होते. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. दिनदर्शिकेनुसार 1 नोव्हेंबरला स्मार्त एकादशी तर 2 नोव्हेंबरला भागवत एकादशी आहे. स्मार्त एकादशी ती तिथी मानली जाते जी सूर्योदयाच्या आधी सुरू होते. शैव व वैदिक पंथीय या तिथीला पाळतात. अर्थात स्मार्त तिथी ज्ञानमार्गीय ऋषीमुनींसाठी आहे, तर भागवत एकादशी ती मानली जाते जी सूर्योदय पाहतो. म्हणजेच एकादशी तिथी जर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालत असेल तर ती ग्राह्य धरली जाते. वारकरी व वैष्णव भक्त भागवत एकादशीचे पालन करतात. 2 नोव्हेंबरला चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला सुरुवात होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. कार्तिकी एकादशीला केलेले व्रत मनोकामना पूर्ण करते, पापाचा नाश करते आणि जीवनात समृद्धी आणते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कार्तिक एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त एक केळं इथे ठेवा आणि दिवसभरामध्ये चमत्कार पहा. तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. तर हे केळं आपल्याला कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:50 ते पहाटे 5:41 असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायण नमः, ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प करायचा. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करायचा. आता जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही दुधाने म्हणजे दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची, त्याने अभिषेक करू शकतात की अगदी तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. प्रत्येक पळी पाणी आपल्याला अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आपल्याला पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून त्यांना तुळशीचं एक पत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. पूजेदरम्यान विष्णू चालिसा, एकादशी व्रत कथा, श्री विष्णू स्तोत्र आणि विष्णू मंत्राचा आपल्याला पठण हे करायचं आहे. शेवटी आपल्याला भगवानांची आरतीही करून घ्यायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शालिग्राम अवताराचा तुळशी मातेसोबत विवाह केला जातो. हा उपाय आपण कार्तिकी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी निवास करते. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळ्यापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला 2 पिवळी केळी तसेच एक विड्याचं पान आणि 1 रुपयाचं एक नाणं हे लागणार आहे. या 3 वस्तू घेऊन जायचे आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे लक्ष्मीनारायणचं मंदिर नसेल तर तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन हा उपाय केला तरीही चालणार आहे.
आता जे विड्याचं पान आपण घेऊन गेले त्यावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हे नाणं आणि एक विड्याचं पान जे आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर ठेवायचं आणि त्या विड्याच्या पानावर आपल्याला जी 2 केळी आपण घेऊन गेल्या ती सुद्धा ठेवायची आहेत. आता मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला लक्ष्मी चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जे विड्याच्या पानावर 1 रुपयाचं नाणं ठेवलं होतं ते तिकडनं उचलायचं. त्याचबरोबर 2 पिवळ्या केळींमधलं एक पिवळं केळंसुद्धा आपल्याला उचलायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं. आता हे 1 रुपयाचं नाणं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं, त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आता अशी ही पोटली जी आहे ते एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवा किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात त्यामध्ये ठेवा. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही किंवा आपल्या घरामध्ये ही पोटली ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसे जे केळं आपण घरी घेऊन आले ते आपल्या घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो कार्तिकी एकादशीच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.